नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करत आहोत गव्हाची चाॅकलेट बिस्किट, जी की मुलांना खूप अशी आवडतात. पण ही चाॅकलेट बिस्किट करत असताना आपण ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर, सोडा, इनो, दूध किंवा ओवन असं काहीच वापरलेलं नाही, तरीसुद्धा टम्म फुगणारी इथं खुसखुशीत आपली चाॅकलेट बिस्किट झालेली आहेत. मुलांना बाहेरची बिस्किट आणून न देता तुम्ही सहजपणे एक कप गव्हाच्या पिठापासून एक किलोभर इतकी ही चाॅकलेट बिस्किटं करू शकता. आता रिझल्ट तर तुमच्या समोर आहे, तुम्हाला इथे बघूनच कळलं असेल. बघू शकता खुसखुशीत अशी बिस्किटं तयार झालेली आहेत. ह्यातलं सामानसुद्धा तुम्हाला काही बाहेर आणायची गरज पडणार नाही. अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये ही आजची आपण बिस्किटं करणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चाॅकलेट बिस्किट करण्यासाठी बघा इतकं साहित्य घेतलेलं आहे. आता तुम्ही कपाचं मेजर घ्या किंवा एखादी मोठी वाटी, छोटी वाटी घेऊ शकता, पण माप जर केला तर तुमचं प्रमाण अगदी काही चुकणार नाही. तर इथं बघा काय काय घेतलं आहे. एक कप गव्हाचं पीठ जे की आपण रोज चपातीसाठी वापरतो. एक कप गव्हाच्या पिठासाठी पाऊण कप इतकी पिठी साखर घेतलेली आहे. मोठी साखर बारीक करून घेतली म्हणजे पिठी साखर होते. नंतर अर्धा कप इतकं तूप घेतलं आहे, पाव कप इतका कोको पावडर, नंतर हे चोको चिप्स, दोन चमचे बारीक रवा घेतला आहे आणि दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. इतकंच आपल्याला साहित्य हवं आहे. आता हे साहित्य तर आपल्या घरामध्ये असतंच असतं, तुम्हाला ह्याच्यातलं काहीच बाहेरलं साहित्य आणायची गरज नाही. आता आपण घेतलेलं साहित्य बाजूला ठेवूयात. बघा आपल्याला चाळण अशी पाहिजे. ही चाळण तर सगळ्यांच्या घरी असतेच असते. त्याच्यामध्ये इथं बघा बटर पेपर मी अशा प्रकारे ठेवून घेतला आहे. ह्याला आपल्याला तेलाने ग्रीस करायचा आहे, तो आपण नंतर करणार आहोत. तर ही जी चाळण घेणार आहोत ना त्याच्याच मापाची कढई किंवा तुम्ही पातेलं घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथं बघा मी त्याच मापाची कढई घेतले. ही चाळण बरोबर त्याच्यावरती बसते, बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता ही मोठी चाळण घेतली म्हणजे एका वेळीस भरपूर आपली अशी बिस्किटं होतात ना, म्हणून इथं मी मोठी चाळण घेतली. मग असं आपल्याला घट्ट लागणारं झाकणसुद्धा हवं आहे ह्याच्यावरती ठेवायला. आपण ओव्हन न वापरता बिस्किटं करणार आहोत, मग तुम्हाला हे घरच्या घरी देसी जुगाड सांगितलं. आता हे बाजूला ठेवूयात आणि बिस्किटासाठीचं आपण पीठ मळूयात. तर इथं मी गव्हाची बिस्किट करत आहे, कारण लहान मुलांना गव्हाची बिस्किट ही अतिशय पौष्टिक असतात. त्याच्यामुळे एक कप गव्हाचं पीठ, पाऊण कप इतकी साखर घेतले, पाव कप इतका कोको पावडर घेतला आहे. कोको पावडर ह्याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही, नाहीतर बिस्किट आपली ना थोडीशी कडवट होतात. दोन चमचे बारीक रवा, दोन चमचे बेसन घातलेला आहे. एक चुटकीभर इतकं मीठ घालूयात म्हणजे आपली बिस्किटांची चव आणखीनच वाढेल. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर, इनो असं काहीच वापरणार नाही. तर तुम्ही म्हणाल ही बिस्किटं कशी काय खुसखुशीत होतात, तर ते तर तुम्हाला मी पुढे सांगतेच. आता इथे चाॅकलेट बिस्किट करत असल्यामुळे इथं मी थोडेसे चोको चिप्स घातले. तुमच्याकडे असतील तर घाला, नसतील तर नाही घातले तरीसुद्धा चालेल, पण मुलांना खूप चाॅकलेट असे आवडतात म्हणून ह्याच्यामध्ये मी थोडे घातलेतच.
मग आपल्याला घालायचं आहे तूप. तर इथं मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी अर्धा कप तूप घातलेलं आहे. तर तुपाचं प्रमाण हे बरोबर आहे, कारण ह्याच्या अगोदरसुद्धा मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेत आपल्या चॅनलवरती, जे की गव्हाच्या पिठाची बिस्किटं, नाचणीची बिस्किटं, ज्वारीची बिस्किटं. तर तुम्हाला परफेक्ट असं प्रमाण दे सांगितलेलं आहे आणि ते व्हिडिओ आपले व्हायरलसुद्धा आहेत, त्यांना तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. आता सगळं एकदम मी तूप घातलं आहे. तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर थोडं थोडं तूप घालून पीठ मळून घेऊ शकता. तुम्हाला जर भीती वाटत असेल तर पातळ होईल का काय म्हणून. आपण इथे हे पीठ मळण्यासाठी दुधाचा किंवा पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत, फक्त आपण हे तुपामध्येच मळणार आहोत. म्हणून आपली बिस्किटे हे खुसखुशीत होतात, कुठेही बेकिंग सोडा, पावडर, इनो न वापरता. बघू शकता हायत्या पिठामध्ये छान असं मिक्स करून मिक्स करून पीठ मळलं. आपण तूप घातल्यानंतर आपण जसं जसं मळत जाईल तसं तसं तूप वितळत जातं, म्हणजे आपलं बॅटर लूजसर असं होतं आणि छान आपल्याला मळता येतं. आता आपण अगोदरच चाळण घेतली होती, त्याच्यामध्ये बटर पेपर घातला होता, तर आता ह्याला तेल लावून घेणार आहोत. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर ह्याच्या अगोदर मी सांगितलेलंच आहे घरी बटर पेपर कसं वापरायचा. तुम्ही एक कोरं पान घ्या, ह्या चाळणीच्या मापाचं कापून घ्या आणि त्याला पूर्णपणे तेल लावून घ्या. झाला तुमचा बटर पेपरसुद्धा तयार. आता बघा हे पीठ आपण मळल्याला भिजत वगैरे ठेवायची काहीच गरज पडत नाही. आता तुम्हाला जर एकसारखी बिस्किट हवी असेल तर तुम्ही एखादा गोल चमचा मापाचा घ्या. तर आता हा माझ्याकडे पोहे खायचा चमचा आहे, त्याने तो चमचा भरून माझ्या अंदाजानुसार इथं मी पीठ घेत आहे आणि आता आपण बिस्किटांना आकार देणार आहोत. तर इथं बघा तुम्ही गोल आकार देऊ शकता, चौकोनी आकार देऊ शकता, हे पूर्णपणे तुमची आवड आहे. तर इथं मी दोन्ही प्रकारचे करणार आहेत, म्हणजे थोडे बिस्किटं गोल आकाराचे आणि थोडी बिस्किटं चॉकलेटी आकाराचे. गोल केल्यानंतर चौकोनी आकार बघा कसा द्यायचा आहे आपल्याला. चाकू धार नसलेला घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे बाजूने कापायचा आहे. हाताला लागेल ह्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि नंतर बघा ह्याच्यावरती अशा प्रकारे खाचा करून घ्यायचे आहेत. एकदम सोपी पद्धत आहे आणि बघा छान अशी डिझाईन होते आपल्या बिस्किटांवरती. आणि वरती आपल्याला थोडेसे हे चोको चिप्स लावायचे आहेत, म्हणजेच काय मुलांना आवडतात. ही अतिशय पौष्टिक अशी बिस्किट आहेत, कारण हे हे बिस्किटं आपण गव्हाच्या पिठापासून केलेले आहेत. मुलांना बाहेरची मैद्याची आणि कशी केलीत अशी आपल्याला ही बिस्किटं माहीत नसतात. मग तुम्ही घरच्या घरी मुलांना जर ल-, मुलं लहान असेल तर तुम्ही ही बिस्किटं करून देऊ शकता. करायलासुद्धा सोपे आहेत, साहित्यसुद्धा अगदी कमी आहे, परफेक्ट अशीच तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. आता इथं तुम्हाला एक चौकोनी आकाराचं बिस्किट करून दाखवलं, आता अशाच प्रकारे एक तुम्हाला गोल आकाराचं सुद्धा बिस्किट करून दाखवत आहे. सेम आपल्याला गोळा तसाच घ्यायचा आहे, थोडासा हातावरती मळल्यानंतर मऊसूत असा होतो, ह्याच्यात बिघडण्यासारखं काहीच नाही. जर हे पीठ घट्ट झालं तर तुम्ही आणखीन याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घाला आणि मग हे पीठ मळा, मस्तपैकी बिस्किटं करायला येतील. आणि जर हे पीठ पातळ झालं तर तुम्ही थोडंसं याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालू शकता किंवा हे पीठ थोडंसं एक पाच ते दहा मिनिटांसाठी भिजत ठेवला तर थोडंसं घट्ट होईल, मग तुम्ही बिस्किटं करायला घेतलात तर परफेक्ट छान असे बिस्किटं येतील.
तर इथं बघा गोल आकाराचं सुद्धा तुम्हाला इथं बिस्किट करून दाखवलं. म्हणजे आपण दुकानातनं हॅपी हॅपी बिस्किट आणतो बघा, अगदी हे गोल आकाराचं का नाही तसंच दिसत आहे. आता इथं सुरुवातीला मी चौकोनी आकाराची सगळी बिस्किटं अशा प्रकारेच करून घेणार आहे. एक कप गव्हाच्या पिठापासून भरपूर अशी आपली बिस्किटं होतात. तर बघू शकता इथं चाळणीमध्ये मी कशी ठेवून घेतलेत, म्हणजे भरपूर अशी बसली पाहिजेत अशी आपल्याला ॲडजस्ट करायची आहे. दोन बिस्किटाच्या मध्ये जागा ठेवायची आहेत, म्हणजे आपली बिस्किटं थोडीशी फुलतात. आता बघा एवढं आपलं अजून पीठ राहिलं आहे, मग गोल आकाराची बिस्किटं ही आपण नंतर करणार आहोत. तर ही एक बॅच केली ना ती आपण बिस्किटं शिजवून घेणार आहोत. तर गॅस आत्ता चालू करून कढई ठेवणार आहोत. तुम्ही अगोदर बिस्किटं करण्याच्या अगोदर जर कढई गरम करायला ठेवलीत मग बिस्किटं करूसपर्यंत बराच वेळ जातो, मग आपला गॅससुद्धा वाया जातो. म्हणून आपल्याला कढई गॅसवरती ठेवून फक्त पाच मिनटं कढई गरम करून घ्यायची आहे आणि मग आपली ही बिस्किटांची चाळण कढईवरती ठेवायची आहे. खाली मीठ पाणी काहीच ठेवायचं नाही, झाकण ठेवूयात, ह्याच्यावरती काहीतरी वजनदार ठेवूयात आणि आपण एक पंचवीस मिनिटानंतर बिस्किटं बघणार आहोत. गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कुठेही वाढवायचा नाही. बघू शकता इथे एक पंचवीस मिनिटानंतर मी बघितलं तर इथं आपली बिस्किटं ही शिजलेली नाहीत, पण फुललीत. बघू शकता इथं तुम्हाला फुललेली दिसत आहेत. आता ही बिस्किटं तुम्ही म्हणाल की कशी ओळखायची शिज शिजलेत का नाही, तर ते तुम्हाला पुढे सांगतेच. मी आणखीन एक पाच मिनटं ही बिस्किटं शिजवून घेतली. आता बघा ही बिस्किटं शिजली तर कसं ओळखायचं बघा, ही बिस्किटं आपण बोट लावून बघायचं, हाताला बॅटर चिटकत नाही, म्हणजे आपली ही बिस्किट शिजलीत असं समजायचं. आता ही चाळण आपण खाली काढून घेऊयात. ही बिस्किटं आपल्याला थंड करून घ्यायची आहेत. बघा तुम्हाला सांगितलं होतं दोन बिस्किटांच्या मध्ये जागा ठेवायची, बिस्किट आपली ही फुलली जातात. बिस्किटं ही पूर्णपणे थंड झाल्यानंतर चाळणीतनं बाहेर काढायचे आहेत, म्हणजे ते सहजपणे निघतात, कुठेही तुटले जात नाहीत. चाळण पूर्णपणे थंड झाले आणि मग मी बिस्किटं काढत आहे. बघू शकता तुम्हाला कोणीही म्हणेल का ही बिस्किटं घरी केलेत म्हणून, अगदी बाहेरून विकत आणलेत काय अशी बिस्किटं झालेली आहेत. परफेक्ट चवीला गोड एकदम मस्त छानदार अशी आपली बिस्किटं होतात. आणि ही बिस्किटं बघा चिटकूनसुद्धा बसत नाहीत, सहजपणे निघली जातात. तर इथे ही चौकोन आकाराची सगळी बिस्किटं करून झाली. आता बाकीची जी गोल आकाराची आहेत ना ते सुद्धा मी अशा प्रकारे करून घेणार आहे. तर बघा इथं ही एवढी आपली बिस्किटं झाली ती आपण बाजूला ठेवूयात. नंतर बघा आपल्याला बटर पेपर वगैरे बदलायची काहीच गरज नाही, ऑलरेडी आपला अगोदरचा बटर पेपर आहे, त्याच्यातच ही गोल आकाराची बिस्किट आपण ठेवून देणार आहोत. बघा दोन बिस्किटांच्या मध्ये जागा ठेवायची आपल्याला आणि गोल बिस्किट कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवलेलंच आहे. हे बिस्किट बघा हॅपी हॅपी बिस्किट असतं का नाही, अगदी तसंच दिसत आहे. तर बाकीचं जे पीठ उरलं होतं का नाही त्याचे पुन्हा इतके बिस्किटं झालेले आहेत. आठ बिस्किट होतात म्हणून इथं मी आणखीन एक छोटासा असा बिस्किट करून घेतलेला आहे.
आता हे सुद्धा आपल्याला तशीच शिजून घ्यायचे आहेत, पण ही बिस्किटं शिजण्यासाठी थोडासा वेळ लागेल, कारण ही थोडीशी बिस्किटं जाड आहेत बघा. अगोदरची बिस्किटं तीस मिनिटात शिजली तर हे बिस्किटं पस्तीस मिनिटं लागू शकतात, पण तुम्हाला मध्येच मध्ये चेक करायचं आहे. एक पंचवीस मिनिटं झाली की चेक करायचं आहे. पंचवीस मिनिटानंतर चेक केलं तर ही बिस्किटं शिजली नाहीत बघा. आता इथं मी बोट लावले तर बघा इथं बॅटर आपल्या हाताला चिटकत आहे. तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, म्हणजे समजायचं आपली ही बिस्किटं शिजली नाही आहेत, पण फुललीत बघा किती मस्त. मग आणखीन एक बघा मी पाच ते सात मिनटं बिस्किटं शिजवून घेतली आणि इथं बिस्किटं आपली ही पूर्णपणे शिजलेली आहेत. आता ही चाळण खाली काढून ना मी पूर्णपणे थंड करून घेतले, मगच बिस्किटं काढत आहे. तर बघू शकता हे बिस्किटंसुद्धा कसले भारी झालेत आणि टम्म फुललेले आहेत. याच्यामध्ये कुठेच बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर किंवा इनो वापरलेला नाही. आपण तुपातच हे पीठ मळल्यामुळे ही बिस्किटं खुसखुशीत होतात. तर ह्याच्या अगोदर मी बिस्किटांचे व्हिडिओ अपलोड केल्यामुळे काही जणांना असं समस्या होती की अशी बिस्किटं होतील तरी का, आणि काही जणांनी तर करूनच बघितले आणि मला पुन्हा त्यांनी रिप्लायसुद्धा करून सांगितला की खरंच बिस्किटं खूप छान झालीत म्हणून. त्यामुळे तुम्हीसुद्धा कुठेच मनात शंका न आणता करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. ही बिस्किटं करत असताना फक्त तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे कुठेही दुधाचा पाण्याचा वापर करायचा नाही. तुपामध्येच हे आपलं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे अशी खुसखुशीत बिस्किटं होतात. बघा इथे आता तुम्हाला मी गोल जे बिस्किट होतं ते मोडून दाखवत आहे, किती खुसखुशीत झालेलं आहे. सहजपणे हे बिस्किट मोडलं जातं. आता आपले चौकोनी आकाराचे जे होते ना ते सुद्धा मोडून दाखवते. बघा किती मस्त अशी बिस्किटं झालेत, खुसखुशीत अशी, अगदी मुलांना आवडतात. तुम्हाला नेहमी सांगतील ह्या प्रकारची बिस्किटं कर म्हणून. आहेत का नाही सोपं बघा, काय अवघड आहे आणि साहित्यसुद्धा अगदी कमी आहे. मग कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील माझे येणारे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता ह्या दोन बिस्किटांच्या आकारापैकी तुम्हाला कुठल्या आकाराचे बिस्किटं जास्त आवडले ते सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा करून मग मला कमेंट करून सांगा तुमची बिस्किटं कशी झालीत. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.